ज्या देवस्थानच्या म्हणजे जन्मोत्सवाच्या दिवशी त्यांना ऑफर केली होती अ, टकले कुटुंबियांना. माजी आमदार संजयजी जगताप अ, जगताप यांनी नगराध्यक्ष पद देतो बिनविरोध, पण ते आमदार म्हणजे नगराध्यक्ष होण्यासाठी ते लायकच नाही आहेत ना. आमची जमीन आहे ही, आमच्या हक्काची जमीन आहे, आम्ही त्यासाठी लढ- लढलंच पाहिजे ना. हा, मग त्यांनी त्यासाठी की तुम्ही सगळ्या गावकऱ्यांच्या अ, समोर सांगितले त्यांनी की म्हणजे अ, म्हणजे समूह प्र प्रमाणे की ही जमीन आहे, तुम्ही गुरुवांना देऊन टाका, त्यांची त्यांना देवस्थानची जमीन आहे त्यांना देऊन टाका तुम्ही ती, आणि फक्त अ, तुम्हाला मी बिनविरोध नगराध्यक्ष पद अ, देतो, तुम्हाला त्यासाठी लढायची पण गरज नाही, मतं मागायची पण गरज नाही आहे त्यासाठी तुम्हाला, ते तुम्ही करू शकता ना. पण किती वेळ आणि आम्ही पण किती दिवस अशी वाट बघत बसायची? आमच्या पिढ्या गेल्यात अशा, ह्यासाठी आम्ही आल्यापासून बघतोय की सगळ्या आमच्या पिढ्या अ, केसच आले की काय बघतो, केस चालली आहे कोर्टात. अरे काय आहे? केस, अरे किती दिवस आमची पिढी गेली, आता आमची पुढची येणारी पिढी, पुढच्या पिढीने पण हेच बघायचं का आमच्या की केस चालली केस चालली, काय करायचं, आमची जमीन आम्हाला कधी मिळणार? हा, त्यासाठी आम्ही अजून लढत बसायचं का? बरं, आमचं आम्हाला असं बाहेर पण जाता येत नाही की आम्ही बाहेर कामाला जाऊ शकतो, करू शकतो, तेवढा आम्ही उद- आमचा उदरनिर्वाह पण नाहीये. देवस्थान देवळं जे येतं मंदिरात आमच्या उत्पन्न, त्या थोड्याशा उत्पन्नात आम्ही भागवतोय. बरं, आमच्या मुलांचं अजून शिक्षण वगैरे सगळं व्हायचंय, त्यासाठी आम्ही काय करायचं? हा, आमच्या आमच्या पुढच्या पिढीने काय करायचं? बरं, आमच्या घरात वयस्कर माणसं आहेत, ते पण आम्हाला तेच सांगतात की ही जमीन आहे, देवस्थानची जमीन आहे, की त्या जमिनीसाठी तुम्ही अ, अ, केस चालली आहे, अ, अजून अ, म्हणजे अजून झालाच नाही, निकालच लागला नाही. तर कोर्टाने पण सांगितलंय, उच्च न्यायालयाने सांगितलंय, पुण्यात I T commission तिथेही त्यांना सांगितलंय की तुमचं अ, केस म्हणजे ह्यांना ही जमीन देवस्थानची जमीन ती सोडून द्या, पण ते सोडतच नाही आहेत. हा कुठला न्याय झाला? गुरुवांनी काय करायचं आम्ही? हा, आम्हाला नको का काही? आमच्या आम्हाला हक्काची जमीन मिळाली पाहिजे बस, बाकीचं काही म्हणणं नाही आमचं. आणि ही लवकरात लवकर मिळाली पाहिजे. आमची ही सगळ्या गुरु लोकांच्याकडून आमची अपेक्षा आहे की आम्हाला गावकरी पण आमच्या सोबत आहे, सगळे सोबत आहे आमच्या, पण हा लढा आमच्या एकट्याचा नाही आहे, सगळ्या गावाचा लढा आहे. त्यासाठी सगळ्यांनी मिळून त्यांना आता इलेक्शनला उभे आहेत ते, आता त्यांना पाडा, बस एवढंच म्हणणं आहे आमचं. धन्यवाद.
लायकीचेच नाहीत मध्ये.